निवडणुकीचा निकाल आहे आणि तुम्ही प्रभाग क्रमांक 4चे एक नगरसेवकसाठी उमेदवार होते अपक्ष म्हणून, कसं बघाल तुम्ही या वक्तव्याकडे?
निकाल जो आहे तो लागणारच आहे, काही प्रश्न नाही.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरातील मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसतर्फे या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी एक आगळा वेगळा कार्यक्रम हर्षल वाघ यांच्या शेतामध्ये राबविण्यात आलेला आहे. जसे की संत्र्याच्या पिकाचे संपूर्ण नियोजन कसे करावे आणि संत्र्याच्या पिकाचे संपूर्ण नियोजन कसे करावे याकरिता तर प्रथम तुमचा परिचय द्या आमच्या दर्शकांना.
नमस्कार, Sunil Mahisne, RSM Akola region. एक छोटासा उपक्रम कॅनबायसिस प्रायव्हेट लिमिटेड पुणे आणि मैत्री फाउंडेशन चांदुर रेल्वे यांच्या विद्यमाने राबवला होता. एक शेतकरी प्रशिक्षण म्हणून जीवाणूचा शेतीमध्ये काय रोल आहे याविषयी डिटेल संवाद साधला गेला.
आणि नेमकं शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाचे फायदे आहेत जे तुमचं प्रोडक्ट आहे तुमच्या कंपनीचं, यामध्ये ध्यान का?
नक्कीच मायक्रोब्स जीवाणू जे आहे शेतीमध्ये सगळ्यात आवश्यक झालेले आहेत, कारण रासायनिक फर्टिलायझरचा भडीमार चालू आहे, त्यामुळे जमीन पण खराब होऊ राहिली, बंजर होऊन राहिली. त्याचं जर आपल्याला युटिलायझेशन जर करायचं असेल तर बॅक्टेरियाचा रोल सॉईलमध्ये खूप आवश्यक आहे आणि शेती जर वाचवायचं असेल तर इथून पुढे आपल्याला जीवाणू खतं वापरणं सगळ्यात आवश्यक आहे.
दिवसेंदिवस बघता शेतकरी हा जो संत्रा पिकाकडे पाठ फिरवत आहे.
शेतकऱ्यांना एकच मला इथं सांगावंसं वाटेल की बुवा संत्र्याचा शेतकरी निगेटिव्ह आहे हे मी पण ऐकलेलं आहे, पण योग्य जर नियोजन केलं आणि केमिकल आणि बॅक्टेरियाचा जर समतोल यूज जर केला तर याच्यातून आपल्याला नक्कीच सोल्युशन भेटेल आणि शेतकरी पण समाधानी राहील आणि उत्पन्नामध्ये पण भर पडेल.
यापूर्वी संत्रा हे पीक शेतकऱ्यांचे मुख्य पीक म्हणून गणले जात होते, पण आता दिवसेंदिवस शेतकरी चक्क संत्रा काढून ते रब्बी, खरीप आणि इतर पिकाकडे वळत आहे. काय सांगा?
नक्कीच बरोबर आहे. पण कसं माहिती आहे का, जर आपण जर योग्य प्लॅनिंग केलं, योग्य नियोजन जर केलं आणि खर्च, उत्पन्न आणि खर्च याचा जर समतोल जर आपण साधला तर आपल्याला आपल्या हाती नक्कीच त्याच्यातनं आउटपुट भेटेल आणि नफा पण शेतकऱ्याच्या हाती लागेल. याच्यातनं शेतकरी पण संत्र्याकडे पुन्हा वळतील.
इतर पिकं जे आहे हे म्हणजे टेस्ट मॅच सारखे आहे म्हणते आणि संत्रा पीक हे 20-20 सारखं आहे. कसं वाटेल वाक्य?
नाही, नक्की बरोबर आहे, कारण कॅश क्रॉप आहे, तर शेतकऱ्यांनी याच्याकडे पाठ न फिरवता याच्याकडे वळलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये चांगलं उत्पन्न देतील ही आशा आहे.
नक्कीच या ठिकाणी हेच ते कंपनीचे यांनी आपल्याला शेतकऱ्यांना गाईड सुद्धा केलं आहे, मार्गदर्शन सुद्धा केलं आहे. आपल्यासोबत मैत्री ॲग्रो सर्व्हिसचे संचालक हर्षलजी वाघ आहे आणि त्यांनी त्यांच्या शेतामध्ये हा शेतकऱ्यांसाठी भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी राबविला आहे. काय सांग?
आपला रब्बी हंगाम नुकताच सुरू झाला आहे. सोबतच संत्रासाठी यावर्षीच्या आंबिया बहाराचे नियोजन सुरू झाले आहे. आम्ही आमच्या मैत्री फाउंडेशनतर्फे आणि कॅनबॉयसिस या कंपनीतर्फे शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण वर्ग इथे आयोजित केला होता. याच्यामध्ये 200 ते 250 शेतकऱ्यांनी एकदम उत्स्फूर्तपणे भाग घेतला आणि कंपनीचे जे ॲग्रोनॉमिस्ट होते, जे टेक्निशियन होते, त्या लोकांनी खूप चांगलं मार्गदर्शन, इथे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन झालं. इथे संत्र्याचे झाडं होते, सोबतच इथे चण्याचे प्लॉट आहे. या सगळ्या याच्यावर अतिशय उपयुक्त असं शेतकऱ्यांना मार्गदर्शन इथं झालं. आलेले सर्व शेतकरी इथे या कंपनीच्या किंवा यांचे जे ॲग्रॉनॉमिस्ट होते, यांचे जे सायंटिस्ट होते, यांच्याकडून खूप सॅटिस्फाईड आहे.
शेवटी शेवटी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, उद्या निवडणुकीचा निकाल आहे आणि तुम्ही प्रभाग क्रमांक 4चे एक नगरसेवकसाठी उमेदवार होते अपक्ष म्हणून, कसं बघाल तुम्ही या वक्तव्याकडे?
निकाल जो आहे तो लागणारच आहे, काही प्रश्न नाही. निवडणूक माझ्यासाठी 2 डिसेंबर संध्याकाळी 5:30 वाजता संपलेली आहे. तोपर्यंत आम्ही निवडणूक निवडणुकीसारखी लढलो. त्याच्यानंतर मैत्री फाउंडेशन म्हणजे निवडणुकीचा दिवस आणि रिझल्ट याच्यामध्ये 20 दिवसाची गॅप होती. याच्यामध्ये ज्या फाउंडेशनसाठी आम्ही काम करतो अशा मैत्री फाउंडेशनतर्फे आज शेतीशाळा आम्ही आयोजित केली. सोबतच मध्ये एक नेत्ररोग तपासणी शिबिरसुद्धा आम्ही मैत्री फाउंडेशनकडून आयोजित केलं. त्यामुळे निवडणूक माझ्यासाठी 2 डिसेंबरला संपलेली आहे. आता माझं जेही समाजकार्य आहे ते आमचं चालू झालेलं आहे मैत्री फाउंडेशनच्या माध्यमातून. आम्ही फक्त निवडणुकीपुरतेच नाही तर नेहमीच लोकांच्या सानिध्यात सोबत, सुखदुःखात सोबत राहणे, लोकांना मार्गदर्शन करणे हे आमच्या मैत्री फाउंडेशनचा उद्देश आहे आणि तो कायम अविरत चालू आहे.
नक्कीच निवडणूक माझ्यासाठी 2 डिसेंबरपर्यंत होती, ती संपलेली आहे आणि आता इतर सोशल वर्क, शेतकऱ्यांचा इतर कार्यक्रम आणि इतर कार्यक्रम सोशल वर्क करून काय इतरांचं भलं होईल हे त्यांच्या बोलण्यातून त्यांनी व्यक्त केले आहे. पुन्हा आपण काही शेतकरी आहे, काय सांगा तुम्ही आजच्या?
केन बायोसिस कंपनीकडून जो आजचा इथे जो शेतकरी विकासाकरिता जो त्यांनी आज इथे आयोजन केलेल्या आहे, अतिशय उपयुक्त माहिती त्यांनी शेतकऱ्याला दिली आहे. कारण जमिनीचा जो आपण स्प्रेइंगमुळे म्हणा, याच्यामुळे म्हणा किंवा जास्त इन्सेक्टिसाईड वापरल्यामुळे जो कडकपणा येतो, हा कडकपणा आल्यामुळे काही दिवसांना आपली जमीन व ही म्हणजे काहीच याच्यातून पीक निघणार नाही, समोरच्या पिढीला आपण गारद करून राहिलो, असं त्यांच्या या केन बायोसिसच्या मेन जे इथले संचालक आहे त्यांनी आम्हाला माहिती दिली. अतिशय उपयुक्त माहिती त्यांना दिली आणि संत्राकरता सुद्धा त्यांनी चांगली माहिती दिली आहे. कारण संत्रा हे आमला विश्वेश्वर, आमचं गाव इथे आमला विश्वेश्वरच आहे आणि संत्राकरता आमच्या गावाचा क्रमांक 1 लागतो तालुक्यामध्ये आणि अतिशय चांगले आता फूटसुद्धा चालू झालेली आहे आंब्याची, 10 ते 5 कास्तकाराची फूटसुद्धा चालू झाली आहे. अतिशय प्रगतिशील कास्तकारी आमच्या गावामध्ये आहे संत्राकरता आणि त्यामुळे आमचं गाव हे संत्र्यांच्या पिकामुळे समृद्ध झालेलं आहे असं मी म्हणतो.
आज जो या ठिकाणी जो शेतकऱ्यांसाठी कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला काय नवीन पाहायला मिळालं?
त्याच्याकडून खूप सारी माहिती मिळाली मला आणि त्यांनी जे सॉईल खराब झाले आपले त्याच्यावर ऑर्गॅनिक या पद्धतीने शेती करावी आणि
can Biosys मार्फत,
Private limited company.
can Biosys company यामार्फत जी आज ही एक मोठी कार्यशाळा म्हणा किंवा शेतकऱ्यांना मार्गदर्शन, याबद्दल मला खूप इथे येऊन आनंद वाटला. हर्षलदादा वाघ यांच्या या शेताचा कार्यक्रम राबवला गेला. अनेक खूप सारे येथे म्हणजे पिकं आहेत लागलेली, संत्रा आहे, चना आहे, आणखी काही आहे. मी आमल्याचा भाजीपाला वर्गीय पिकाचा शेतकरी आहे आणि हे सर्व करत असताना मी संत्र्याच्या बागेमध्ये आज याकरिता आलो, कारण भाजीपाला पिकावर बहुतांश लोक किडीसाठी कीटकनाशक मारतात, रासायनिक शेती करतात, ती चुकीची आहे. आणि केन बायोसिस ही जी काही कंपनी आहे जैविक प्रॉडक्टची, हे जर आपण त्या भाजीपाला वर्गीय पिकावर मारल्या गेलं तर भाजीपाला दीर्घकाळ टिकून राहतील. फ्रीजमध्ये जरी आपण भाजीपाला ठेवला तरी तो 8 दिवस कार चांगला राहील. त्याकरिता हे सर्व काही जे सगळ्या चांगल्या लोकांनी मार्गदर्शन केलं यांचा मी मनपूर्वक आभारी आहे.
आजचा जो कार्यक्रम झाला हा कार्यक्रमामुळे म्हणजे असं आहे की ज्या लोकांना शेतीविषयी अज्ञान आहे, आपलं पिढ्यानपिढ्या पूर्व वंशागत, आता नवीन जे तंत्रज्ञान आलं त्याच्यानुसार आपण काय करू शकतो हे जाणून घेण्यासाठी खरंच या कार्यक्रमाची, अशा कार्यक्रमाची आपल्याला नितांत गरज आहे. आणि ते या ठिकाणी हर्षल भाऊ आणि त्यांची टीम आणि जे आपले कोणबाईटच आहे, कॅनबायको यांनी जे जे आपल्याला आयोजन दिलं हे खूप सुंदर गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं हे जर मध्ये मध्यंतरी जर होत राहिलं तर याच्यामुळे नक्कीच पूर्ण चांदूर तालुक्यातल्या शेतकरी वर्गाला याचा फायदा होईल आणि हे नेहमी व्हावं. यासोबतच आजचं जे परीक्षण झालं याच्यामध्ये छोटीशी अशी एक जर डायरी दिली किंवा त्या शेतकऱ्यांनी जर आपल्या नेहमीसाठी जर वापरली तर मला असं वाटतं निश्चितच त्या गोष्टीचा सुद्धा खूप चांगला एक उपयोग होईल आणि ही एकच डायरी आपण नेहमीसाठी वापरावी आणि त्याच्यानुसार शेड्यूल वापरावे. धन्यवाद.